भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य प्रमोद सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त Bhusawal शहरातील प्रमोदभाऊ सावकारे ग्रुपच्या वतीने स्टेशन रोडवरील बाजारपेठ पोलीस ठाण्यासमोरील जागृत श्री हनुमान मंदिराजवळील परिसरात 23 ऑगस्ट रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वाढदिवसाच्या निमित्ताने 21 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यकर्त्यांनी प्रमोद सावकारे यांना सुदृढ, निरोगी व दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
काय होत आहे? काकांना पाहू नका ना.
अरे बाबा, फोटो नको पा, कांदा काकडे बा.
झालं.
लोक म्हणता फोटो टाकताय बरे आता तरी.
इकडे बा.
नाही नाही, कॅन्सल झालं.
जनता पार्टीचे प्रदेश सदस्य प्रमोद सावकारे आज यांचा 62वा वाढदिवस आहे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. भाऊंना आम्ही सर्व प्रमोद भाऊ सावकारे ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं पुढचं आयुष्य भरभराटीचे जावे, सुख समृद्धीचे जावे, सुख शांतीचे जावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या वाढदिवसाच्या निमित्त समाजसेवक आमचे श्रद्धा नेहमी मदतीला धावून येणारे प्रमोद भाऊ सावकारे यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही हा इथं वृक्षारोपण प्रोग्राम ठेवलेला आहे आणि हा प्रोग्राम यशस्वीरित्या पार पडला असं मी सांगेन.
आज या ठिकाणी शनिवार असून शनिवाराचा महाबली हनुमान आणि शनिदेवाचा हे आजचा दिवस आहे. या दिवशी प्रमोद भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही देवाला साकडं घातलं आहे किंवा यांना पुढे आयुष्य यांचं चांगलं लाभो, पुनर्वसित हो आणि त्यांची मनोमन वाढ हो. त्यांच्या या वाढदिवसाला आम्ही सर्व मिळून हार्दिक शुभेच्छा देतो.
आज प्रमोद भाऊ सावकारे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर हनुमान मंदिराजवळ वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो आम्ही यशस्वीरित्या पार पाडला. त्यात आम्ही 21 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. तरी आमच्या सर्व प्रमोद भाऊ सावकारे ग्रुपतर्फे प्रमोद भाऊंना त्यांचा ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यांचं आयुष्य सदैव दीर्घायुष्य जावं हीच विनंती आहे. प्रभूचरणी प्रार्थना आहे.